दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
गिरी महाराज आश्रम सेवा संस्थान, कोंडिवळे, ओणी, राजापूर येथे श्री उल्हासगिरी सुमन या पुस्तकाचे प्रकाशन झाले. या पुस्तकाचे लेखक श्री गणेश गणपत कुलकर्णी महाराज, नागपूर यांच्याशी No.1 Nirdhar न्यूजचे प्रमुख परेश राऊत यांनी संवाद साधला. श्री उल्हासगिरी सुमन हे परमपूज्य श्री उल्हासगिरी महाराज यांच्या जीवनपटावर आधारित आहे. ही ओव्याच्या स्वरूपात पुस्तक रूपाने भक्त भाविकांना अनोखी भेट दिली आहे. गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी परमपूज्य श्री उल्हासगिरी महाराज यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी याचे प्रकाशन संपन्न झाले. परमपूज्य श्री उल्हासगिरी महाराज हे परमपूज्य श्री गगनगिरी महाराज यांचे परमशिष्य आहेत. गुरुच्या आदेशानुसार कठोर तपश्चर्या त्यांनी केली. तर ओणी येथे परमपूज्य श्री गगनगिरी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या स्थळात आश्रम उभारला. परमपूज्य श्री उल्हासगिरी महाराज यांचे आध्यात्मिक कार्यात अलौकिक योगदान आहे. त्यांचा भक्तगण सर्वदूर पसरलेला आहे. परमपूज्य श्री उल्हासगिरी महाराज यांची महती प्रचिती अगाध आहे. या पुस्तकाचे लेखक परमपूज्य श्री गणेश कुलकर्णी महाराज यांनी या पुस्तकाविषयी No.1 Nirdhar न्यूजला माहिती दिली. ते म्हणाले, आपले गुरु तथा परमपूज्य श्री गगनगिरी महाराज यांचे परमशिष्य दादा गोळवणकर यांच्या आज्ञेवरून परमपूज्य श्री उल्हासगिरी यांच्यावर श्री उल्हासगिरी सुमन हे पुस्तक लिहिले गेले. परमपूज्य श्री उल्हासगिरी महाराज यांचा खडतर प्रवास, कठोर साधना, गुरुविषयी समर्पित भावना, विश्वास यात आहे.
7 अध्यायांची सुमने तर 8वा अध्याय सारांश आहे. त्यात ओव्या, अष्टक, आरत्या असे परिपूर्ण असे पुस्तक आहे असे परमपूज्य श्री गणेश कुलकर्णी महाराज यांनी सांगितले. पाहूया सविस्तरपणे ही मुलाखत.
मुंबई गोवा महामार्गावरील ओणी या ठिकाणी परमपूज्य गगनगिरी महाराजांची एक गुफा आहे, ज्या ठिकाणी त्यांचे पदस्पर्शाने ही गुफा पावन झाली आणि त्या गुफेमध्ये परमपूज्य उल्हासगिरी महाराज या ठिकाणी अध्यात्माचं केंद्र चालवतात. त्यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्तानं उल्हासगिरी सुमन या ओव्यांचं जे पुस्तक आहे ते पुस्तकाचं आज प्रकाशन प्रकाशित होणार आहे. या निमित्तानं आपण त्यांचं जे लिखाण करणारे आहेत ते कुलकर्णी महाराज आहेत, त्यांच्याशी आपण आज या ठिकाणी संवाद साधणार आहोत.
नमस्कार, जय गगनगिरी. माझं नाव गणेश गणपत कुलकर्णी. मला सर्वजण महाराजपैकी मामा म्हणतात, कारण पूर्वीपासून अध्यात्मात जरी असलो तरी सामान्य माझे जे काही भक्त आहेत, मला मानणारे माझे शिष्यगण आहेत, त्यांच्याशी माझं नातं एक त्यांच्या मातोश्रींचे माझं नातं एक भावासारखं आहे. आणि माझ्या आश्रमात त्यामुळे येणारा प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक भक्त हा मी माझा भाचा समजतो आणि त्या नात्याने पूर्वीपासूनच मला मामा हे नाव प्रसिद्ध झालं आहे, म्हणून मला मामा म्हणतात आणि मला मामा म्हटलेच आवडतं. आणि अशातनं यापर्यंत आज भगवंतांची सेवा करत असताना श्री उल्हासगिरी महाराज यांच्या चरणापर्यंत मी पोहोचलो. माझे परमगुरू कोळवणकर दादा, जे गगनगिरी महाराज यांचे परमशिष्य होते, जे माझे आध्यात्मिक गुरु आहेत, आज त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी या स्थानापर्यंत पोहोचलो. माझ्या गुरूंकडनं या स्थानाचे फार वेळा महात्म्य मी गडावर ऐकलं होतं आणि त्यामुळे मी इथपर्यंत आलो. या स्थानाची थोडीशी माहिती मला मिळाली. अजून त्याची महाराजांशी नंतर दर्शन झालं, त्यांच्याकडनं अजून काही माहिती मला उपलब्ध झाली. त्यानंतर माझ्याकडून काहीतरी या ठिकाणी सेवेच्या रूपात व्हावं या संकल्पनेतून माझ्या गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने, गगनगिरींच्या कृपा आशीर्वादाने या ग्रंथाची, या पुस्तकाचं नियोजन माझ्या म्हणजे लेखन माझ्याकडनं घडलं आहे. ही पूर्णपणे जे पुस्तक आहे हे प्राकृत मराठी भाषेत आहे. त्याप्रमाणे आपण एक ज्ञानेश्वरी जर वाचण्याचा प्रयत्न केला तर त्या ओवींना अनुसरून त्या ओवींच्या पद्धतीप्रमाणे या पुस्तकातल्या ज्या काही कथा आहेत, ज्या काही वस्तुस्थिती म्हणजे प्रत्यक्ष घडलेल्या कथेवर आधारित हे पुस्तक आहे. महाराजांच्या अनुभवाच्या आधारित हे पुस्तक आहे. ते देखील पूर्णपणे प्राकृत मराठी भाषेत लिहिण्याचा मी छोटासा प्रयत्न केला.
नक्कीच, म्हणजे हे प्राकृत मराठी भाषेमधलं एक पुस्तक आहे. त्याचबरोबर मला सर्व आणखी एक गोष्ट जाणून घ्यायची आहे, जसं तुम्ही आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आहे तसं सामाजिक काम देखील या ठिकाणी करतात, ते काय नेमक्या पद्धतीचं आहे?
माझं व्यसनमुक्ती केंद्र आहे. मी जातीने जरी ब्राह्मण कुलकर्णी वर्णाचा असलो तरी मगाशी सांगितलं मी आध्यात्मिक क्षेत्रात असलो तरी अध्यात्मामध्ये फार थोडीशी माझी ओढ नाही. म्हणजे ओढ नाही म्हणण्यापेक्षा मी देवधर्म सर्व मानतो, मानत नाही असा मी काही अंधश्रद्धाळू किंवा त्या गोष्टीचा विरोध करणारा व्यक्ती नाही. परंतु 2-2 तास, 10-10 तास, 15-15 तास अनुष्ठान करण्यापेक्षा मी सामाजिक कार्य म्हणजे जसे मुलांचं शिक्षण, एखाद्या गरीब अन्नदान किंवा एखाद्या ठिकाणी काही अशी मुलं आहेत, अशा मुली असतात की त्यांची घरची परिस्थिती गरीब असते, त्यांच्या लग्न कार्याला अडचणी निर्माण होतात, त्यांना म्हणजे आर्थिक परिस्थिती नसते लग्न कार्याची. माझे तुमच्यासारखे अनेक शिष्य समाज आहे किंवा मला मानणारे काही प्रशासकीय अधिकारी आहेत जे आज या गगनगिरी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने, माझी कुलदेवता आई एकविरा मातेच्या कृपा आशीर्वादाने माझ्यावर श्रद्धा ठेवतात, माझ्यावर विश्वास ठेवतात किंवा माझ्या शब्दाला दुजोरा देतात. अशांच्या येणाऱ्या सहकार्यातनं मी अशा गरीब मुलींची लग्न करून देण्यासाठी सहयोग करत असतो. माझी स्वतःची एक ट्रस्ट आहे ज्याचं नाव आहे श्री गणेशस्वामी सेवाश्रम चॅरिटेबल ट्रस्ट, जी कोल्हापुरात कार्यरत आहे. 2010-11चं त्याचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आणि माझे परममित्र जवळजवळ त्यांची 25-30 वर्षे माझी ओळख आहे, ज्यांनी या क्षेत्रात आल्यानंतर मला सर्वात मोठा हातभार लावला, त्यांचा आवर्जून नाव घ्यावं वाटतं म्हणजे विश्वजित लहू कांबळे. त्या कांबळे साहेबांच्या सहकार्यातनं म्हणजे बरंच काही एक सामाजिक कार्य या ठिकाणी करता यावं असं एक प्रबोधन माझ्या आयुष्यात घडलं. नंतर पाटकुल या आश्रमामध्ये असताना सोलापूरला मोहोळ तालुक्यात पाटकुल आश्रम आहे, तिथे चंदेश्वर देवस्थान म्हणून आहे. त्या चंदेश्वर देवस्थानाकडे असताना तिथे काटकर म्हणून एक रिटायर्ड गुरुजी होते, मुख्याध्यापक होते, जे रिटायर झाले होते. त्यांचं एक परम मार्गदर्शन मला लाभलं. गुरुजींनी देखील फार चांगलं मला मार्गदर्शन केलं आणि आमच्या या दोन्ही महत्त्वाच्या माझ्या आयुष्यात आलेल्या दोन्ही व्यक्तींच्या मार्गदर्शनात मी व्यसनमुक्ती केंद्राचे एक प्रारंभ केला की त्यांचं असं म्हणणं की महाराज तुम्ही एखादी गोष्ट उत्कृष्टपणे समोरच्याला समजावू शकता, सांगू शकता. आणि आई माऊलीच्या कृपेने जन्मतः थोडंसं एक जणू काही म्हणतो एक त्याला माझ्या भाषेत हिप्नोटायझर म्हणूया, एखाद्याला पूर्णपणे विश्वासात घेऊन त्याला जर एखादी गोष्ट मी समजावण्याचा प्रयत्न केला तर ती व्यक्ती ऐकते. ही गुरुमाऊलीची कृपा आहे. आणि त्या विद्येचा, त्या ज्ञानाचा वापर करून मी अनेक लोकांची दारू सोडवण्याचा प्रयत्न केला आणि त्याला बऱ्यापैकी मी यशस्वी झालो. जवळजवळ 2011-12 ते आज तागायतपर्यंत अंदाजे एक 35 ते 40 हजार लोकांची दारू मी सोडवू शकलो, याचं मला खरंच समाधान आहे. एवढ्या कुटुंबांना मी वाचवू शकलो याचं समाधान आहे. आणि त्या कार्य करत असताना याचं दोन्ही कार्याचं मोठं श्रेय हे सन्माननीय श्री मच्छिंद्र काटकर गुरुजी जे पाटकुलचे आहेत, आता ते वारले. आणि दुसरे म्हणजे माझे विश्वजित कांबळे साहेब जे आमचे ट्रस्टचे सचिव आहेत, ते आजही कोल्हापुरात कार्यरत आहेत. ते त्यांच्या गावाचे एक सरपंच म्हणून या निवडून आलेले आहेत. त्यांच्या सहकार्यात इथपर्यंत मी पोहोचू शकलो. आणि अशा प्रकारे व्यसनमुक्ती केंद्र चालवणं, ज्या मुलांना शिकण्याची इच्छा असते शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देणं. आम्ही वर्षाला 2 विद्यार्थी दत्तक घेतो आमच्या आश्रमच्या नावाखाली आणि त्या विद्यार्थ्यांचा 10वी ते 12वीपर्यंतचा पूर्ण खर्च आमची आश्रम संस्था, ट्रस्ट संस्था चालवते. किंवा ज्या मुलांना UPSC MPSC द्यायची आहे अशा मुलांना देखील त्यांच्या शैक्षणिक गोष्टीसाठी आम्ही सहकार्य करतो. आज या क्षेत्रामध्ये माझा कोल्हापूरचा एक विद्यार्थी जो आता सध्या UPSC देत आहे, लास्ट इयरला आहे, कदाचित भविष्यातला तो जिल्हाधिकारी असू शकतो, वैभव नाळे म्हणून, जो सांगरुळ आश्रम आहे माझ्या करिअरमध्ये तिथला आहे. तसेच अनेक काही UPSCमधला चांगल्या पदावर गेलेले IAS officer देखील माझे चांगले भाचे किंवा मला मानणारे आहेत, त्यातले एक आवर्जून नाव घ्यावं वाटतं राहुल रेखावर साहेब, जे नांदेडचे आहेत. नांदेडकडे देखील माझ्या आश्रमची एक शाखा असेल, तिथे त्यांची माझी ओळख झाली. त्यांचं देखील खूप चांगलं सहकार्य मार्गदर्शन आम्हाला लागलं. आम्ही एखादा शब्द महाराज साहेबांकडे टाकला आमच्या त्या चिरंजीवच म्हणूया त्यांना, राऊत साहेबांकडे टाकला की एखाद्या मुलाच्या दाखल्यासाठी किंवा काय, तर त्या जे काही नियमात आहे, जे नियमित आहे ते करून देण्यासाठी अगदी आवर्जून त्यांनी सहकार्य केलं आहे. मुलांच्या शिक्षणासाठी त्यांचं देखील खूप मोठं योगदान आहे. अशा प्रकारचं एक सामाजिक कार्य माझ्याकडनं करत आलो.
नक्कीच. लिहिण्याचा म्हणजे श्री श्री उल्हासगिरी सुमन ही पुस्तिका लिहिण्याचा तुम्ही कसे काय याच्याकडे वळला? तुम्ही मगाशी बोलता बोलता म्हणाले तुमच्या गुरुच्या सानिध्यामुळे या ठिकाणी पोहोचला, तो प्रसंग काय आहे?
माझे परम गुरु, माझे गुरुवर्य दादा कोळवणकर जे राजापूरचे होते आणि गगनगिरी महाराजांचे परमशिष्य, अत्यंत श्रद्धा असणारे परमशिष्य होते असं म्हणायला काही अडचण नाही. ज्यावेळेला मी माझ्या काही आयुष्यातनं गडापर्यंत पोहोचलो, गगनबावड्याला पोहोचलो, त्यावेळी त्यांचं दर्शन मला घडलं. कालांतराने सेवा करत असताना, महाराजांची सेवा करत असताना त्यांच्याकडनं अनुग्रह मिळाला आणि मग एक नियमाचा एक विद्यार्थी म्हणून त्यांच्या जवळचा मी दास झालो. असे माझे गुरु दादा कोळवणकर यांच्या मुखातून अनेक ठिकाणची स्तुती ऐकताना, कारण माझ्या गुरूंचा एक स्वभाव मात्र स्पष्ट होता, ते नेहमी स्पष्ट बोलायचे, ते कोणत्याही गोष्टीची चापलूसी करत नव्हते. हा त्यांचा एक कडक आणि स्वभाव होता. हा माझा अनुभवाची गोष्ट. माझे गुरु कायमस्वरूपी या स्थानाचा उल्लेख करताना प्रति गगनगड म्हणून नेहमी करायचे आणि उल्हासगिरी महाराजांची देखील अनेक वेळा कीर्ती, अनेक वेळा महती त्यांच्या मुखातून मी ऐकलो होतं. त्यांच्या तपश्चर्येची, त्यांच्या साधनेची वाहवा त्यांच्या मुखातून ऐकली होती. आणि हे नक्की काय प्रकार आहे, हा नक्की काय म्हणजे कोणते योगी आहे, हे मनामध्ये एक शंका म्हणजे एक मनामध्ये एक आश्चर्य होतं, एक त्यांचं दर्शन आपल्याला घडावं असा फार निश्चय होता, मनामध्ये इच्छा होती. आणि मग गुरूंची आज्ञा घेऊन मी या कोकण प्रवासामध्ये आलो असताना या स्थानापर्यंत पोहोचलो आणि उल्हासगिरी महाराजांचं दर्शन झालं. त्यावेळेला इथे फार काही इतकी सुधारणा नव्हती. आता बरंच आपल्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी सुधारणा झालेली आहे. आणि मग इथपर्यंत पोहोचलो, महाराजांचं दर्शन झालं. या ठिकाणच्या वास्तविक असणाऱ्या काही आध्यात्मिक शक्ती आहेत त्यांचा सहवास मला या ठिकाणी लाभला किंवा या ठिकाणी जाणवलं. आणि या स्थानाचं खरंच आमच्या गुरुजी म्हणायचे ना प्रतिगगनगड, खरंच प्रतिगगनगड असल्याचा आभास मला या ठिकाणी झालं. आणि नंतर मग काहीतरी माझ्याकडून एक सेवा या ठिकाणी घडावी या प्रामाणिक हेतूने या ग्रंथाचा संकल्प मी सोडला आणि गुरूंची आज्ञा घेऊन सुरुवात केली. ती यावेळेला हे पूर्ण झालं आणि आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला.
नक्की. उल्हासगिरी सुमन याचं स्वरूप काय आहे, कसे काय अध्याय आहेत, कशा पद्धतीने आहे, असं त्याचं स्वरूप काय आहे?
उल्हासगिरी सुमन हा जर आपण ग्रंथ जर पाहिला, या ग्रंथामध्ये अध्यात्मक खूप काही भरण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा हा वस्तुस्थितीवर आधारित ग्रंथ आहे. ही कुठलीही अंधश्रद्धा किंवा स्वप्नातल्या कथा असं नसून ही जे काही प्रकार आयुष्यात घडलेले आहेत, त्यांच्या आयुष्यात ज्या काही खडतर प्रवास त्यांनी केला आहे, ज्या काही साधनेतनं महाराजांनी इथपर्यंत महाराज आज पोहोचले आहेत, त्यांच्या आयुष्यात झालेल्या प्रत्येक सत्य घटनेवर आधारित हा ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये सर्वात पहिला गुण आपण जर घ्यायचा आहे तर ते म्हणजे गुरुचरणी असलेली आपली समर्पण भावना, गुरुवर असणारा परमविश्वास. महाराजांनी त्यांचे परमगुरु म्हणजे सद्गुरू गगनगिरी महाराज यांच्यावर जो पूर्णपणे समर्पित भावना ठेवून विश्वास ठेवला, त्यांच्या प्रत्येक शब्दाचा, प्रत्येक आज्ञेचा काटेकोर पालन केलं, त्याचं प्रतीक म्हणजे हे उल्हासगिरी सुमन आहे.
गुरुवरची असणारी श्रद्धा या उल्हासगिरी सुमनमधनं आपल्याला पाहायला मिळते. अशा प्रकारचा हा ग्रंथ आहे.
आणि कोणकोणते असे गुण आपल्याला लेखक म्हणून सद्गुरू उल्हासगिरी यांची भावले, म्हणजे या ह्याच्यामध्ये लिहित असताना?
उल्हासगिरी महाराजांकडनं त्यांच्या सानिध्यात आल्यानंतर जितकं घ्याल तितकं कमीच आहे. मला जसं आपल्या शरीराचा जर एखाद्याने प्रश्न विचारला तुम्हाला मला की आपल्या शरीरातला नक्की कोणता भाग महत्त्वाचा आहे आणि कोणता महत्त्वाचा नाही असं जर विचारलं तर आपण नाही सांगू शकत. थोडाफार तो गोंधळात टाकणारा प्रश्न. जसं मी हे नाही सांगू शकत की मला डोळे जरुरी नाही आहे, मला कानाची आवश्यकता नाही आहे, मला नाकाची आवश्यकता नाही, मला वाचेची आवश्यकता नाही, मला जिभेची आवश्यकता नाही. शरीराचा प्रत्येक अवयव, प्रत्येक भाग हा स्वतःचं एक महत्त्व ठेवतो. तसं माझ्या माहितीप्रमाणे गगनगिरींच्या परमशिष्यापैकी हे उल्हासगिरी महाराज एक आहेत. त्यांच्या सानिध्यात आल्यानंतर असा कोणता गुण त्यांच्यात नाही असा नाही. महाराज हे आपल्या वेगळ्या एकदम मित्र मैत्री भाषेत सांगितलं ऑलराऊंडर आहे. त्यांच्याकडनं जितकं ज्ञान घ्यावं, एक व्यवहार ज्ञान, आध्यात्मिक ज्ञान, असं अनेक क्षेत्रातलं ज्ञान महाराजांना आहे. आणि त्यांच्याजवळ असताना खूप काही गोष्टी मला पण देखील शिकायला मिळाल्या. आणि मी शब्दात नाही वर्णन करत की महाराजांकडनं मी किती ज्ञान घेतलं आहे. त्यांच्या कृपाआशीर्वादाने, त्यांच्या प्रेरणेने, महाराजांनी केलेल्या साधनेने आज प्रेरित होऊन शेवटी हा ग्रंथ माझ्याकडनं लिहिला गेला.
किती अध्याय आहेत
ग्रंथात मूळ अध्याय 7 आहेत. 7 अध्यायांची ही सुमन आहे आणि 8वा अध्याय जो आहे तो 7 अध्यायांचा सारांश आहे. ज्याप्रमाणे गुरुचरित्रामध्ये 51 अध्यायांचं गुरुचरित्र आहे आणि 52व्या अध्यायामध्ये त्या गुरुचरित्राचा सारांश आहे. तशा प्रकारे हा 7 अध्यायांचा मूळ ग्रंथ आहे. त्याच्यामध्ये महाराजांच्या आयुष्यात अनेक काही अनुभव आहेत, पण आपण त्याच्यातले महत्त्वाचे महत्त्वाचे असे करत 7 अध्यायामध्ये जितकं काही भरता आलं, तर असं जर त्यांच्या आयुष्यावर पुस्तक लिहायचं गेलं तर मला वाटतं हजारो पानं कमी पडतील तरी पुस्तक पूर्ण व्हायचं, इतकं त्यांच्याकडे भरपूर साधना आहे. परंतु या अध्यायात 7 अध्याय आहेत. 8वा अध्याय हा 7 अध्यायाचा सारांश आहे. नंतर त्याच्यावर महाराजांवर एक अष्टक लिहिण्याचा मी प्रयत्न केला छोटासा, तो देखील पूर्णपणे सद्गुरूंच्या कृपेने घडू शकला. नंतर उल्हासगिरी कवच एक लिहिण्याचा प्रयत्न केला, तो देखील त्यांच्या कृपाआशीर्वादाने शक्य झाला. गगनगिरी महाराजांची आरती जी स्वतः उल्हासगिरी महाराजांनी लिहिलेली आहे त्याच्यात उल्लेख आम्ही त्याचा एक केलेला आहे. माझ्या स्वतः जे माझे गुरु आहेत दादा कोळवलकर, त्यांची एक आरती मी फार पूर्वी रचना केली होती, जी माझ्या प्रत्येक आश्रमात आजही बोलली जाते, ती देखील या पुस्तकात टाकण्याचा म्हणजे आणण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि सर्व पूर्ण झाल्यानंतर आपण ईश्वराची पूजा केली, पण त्या आरतीशिवाय त्याला पूर्णाहुती होत नाही. त्यामुळे माझ्या मुखातून देखील किंवा माझ्या गगनगिरींच्या प्रेरणेतून, माझ्या लेखणीतून उल्हासगिरी महाराजांवर देखील एक आरती लिहिण्याचा मी एक छोटासा प्रयत्न केला आहे आणि ती देखील याच्यामध्ये आम्ही ती समाविष्ट केलेली आहे आरती. आणि पूर्ण ग्रंथ जर आपण पाहिला अगदी त्याच्या यंत्रासहित, कारण त्याच्यामध्ये जो यंत्र आहे खास करून तो यंत्र सांगण्यासारखा आहे. जर आपण आध्यात्मिक जर त्याचा पूर्ण अभ्यास केला तर 64 योगिनी माता गुरुयंत्र आणि नाथ यंत्र या तीन यंत्रांचं एकत्रित करून एक उल्हासगिरी महायंत्र आम्ही या ठिकाणी रचण्याचा प्रयत्न केलेला आहे की या तीन यंत्रांची उपासना करून जे पुण्य मिळतं ते पुण्य या एका यंत्रातनं मिळावं, भाविकाला मिळावं, श्रद्धा देवणाऱ्या शिष्याला मिळावं, असा या प्रयत्न आहे. अशा प्रकारचा हा माझ्याकडे सर्वतोपरी करण्याचा प्रयत्न या पुस्तकामध्ये मी केला आहे.
नक्कीच या स्थानाविषयी काय सांगाल आणि पुस्तकं ज्यांना अध्यात्माची ओढ आहे त्यांनी त्याविषयी काय सांगाल, काय आव्हान कराल?
ज्याला आध्यात्मिक ओढ आहे त्याला मी इतकं सांगेन की आपल्या आध्यात्मिक कार्यामध्ये आपले सामाजिक कर्तव्य देखील प्रत्येकाने विसरलं नाही पाहिजे. कारण अध्यात्म करताना सामाजिक कर्तव्य करत तो केला तर तो लवकर आपल्याला फलदायी ठरतो. केवळ अध्यात्म अध्यात्म करतच बसणं माझे वैयक्तिक माझं असं मत आहे की माझ्या विचारात ते पटत नाही. ज्याला त्याला प्रत्येकाला ईश्वराने कर्म करण्याचा अधिकार दिलेला आहे. आपल्या कर्मातून मिळालेल्या वेळातनं अध्यात्म आपल्याला करायचं आहे आणि अध्यात्मातनं खूप काही साध्य होतं, परंतु आपले कर्मच आपल्याला अध्यात्मापर्यंत घडवतात, एवढंच मी सांगू शकतो.
नक्की नक्की. हे होते कुलकर्णी महाराज, ज्यांनी या श्री उल्हासगिरी सुमन या पुस्तिकेचं लिखाण केलेलं आहे. यामध्ये जे परमपूज्य गगनगिरी महाराजांचे शिष्य आहेत उल्हासगिरी महाराज, ज्यांचं इथे ओणीमध्ये वास्तव्य असतं, या ठिकाणी गगनगिरी महाराजांचं या ठिकाणी पदस्पर्शाने हे पावन झालेले क्षेत्र आहे. या ठिकाणून ते आपलं आध्यात्मिक केंद्र चालवतात. त्यांनी शिष्य म्हणून कठोर तपश्चर्या केलेली आहे आणि त्या तपश्चर्येतून जे काय मिळवलं ते या सगळ्या पुस्तिकेमध्ये कुलकर्णी यांनी लिहिलेलं आहे, ओव्यांमधून ते लिहिलेलं आहे. अशा पद्धतीचं हे पुस्तक आहे. निश्चितच याचा लाभ जो आहे तो भाविकांना, भक्तांना होईल यात शंका नाही.
No.1 Nirdhar news, Rajapur.